Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad च्या राजकारणात पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि rashtravadi हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. तटकरे कुटुंबियांना विरोध करत शिवसेना शिंदे गटाचे आमदार एकवटले आणि मग एकमेकांवर राजकीय टीका व्हायला लागल्या. रोहा इथे झालेल्या कार्यक्रमात इथे एक बेईमान बादशाह जन्माला आला असं म्हणत आमदार Mahendra Thorve यांनी सुनील तटकरेंवर खोचक टीका केली होती. सुनील तटकरेंनी raigad च्या आमदारांना पाडण्यासाठी षडयंत्र रचलं असा निशाणासुद्धा आमदार Mahendra Thorve यांनी साधला. त्यानंतर अनिकेत तटकरे यांनी Mahendra Thorve यांच्या दिशेनं पलटवार केला. तटकरे साहेब बादशहा असल्याचं थोरवेंनी कबूल केलं. मुळात Mahendra थोरवेच गद्दारीचे बादशहा आहेत. निवडणुकांच्या वेळी थोरवे काय करत होते? त्यांच्या पीएला पाठवून प्रामाणिक काम करणाऱ्या शिवसैनिकांना चिथावणी देत होते आणि mahayuti ला छेद देत होते. मी एवढे दिवस बोलत नव्हतो, पण वेळ पडल्यावर मी सगळं बाहेर काढू शकतो असं म्हणत अनिकेत तटकरे आता आक्रमक भूमिकेत आहेत.
परंतु तरी सुद्धा काही चुकीची माणसं सुद्धा या मतदारसंघामध्ये जन्माला आलेली आहेत. चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही, पण तुमच्याकडे सुद्धा एक बेईमान बादशाह जन्माला आलेला आहे.
बादशाह तर म्हटलं तटकरे साहेबांनी, त्यांनी एक तर कबूल केलं तटकरे साहेब बादशाह आहेत raigad चे. खरं तर Mahendra थोरवेंनी अशा प्रकारचं बोलणं हेच हास्यास्पद आहे. बेईमानीचे बादशाह म्हणण्यापेक्षा ते गद्दारीचे बादशाह आहेत असं मी छातीठोकपणाने म्हणतो. कारण Mahendra थोरवेंचा पी ए श्रीवर्धन मतदारसंघात काय करत होते, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे प्रामाणिकपणाने शिवसैनिक काम करत होते त्यांना चिथावणी देऊन mahayuti ला छेद देण्याचं काम करत होते. झाकली मूठ मी इतके दिवस बोलत नव्हतो, पण वेळ पडल्यावर सगळ्या गोष्टी निश्चितच मी बाहेर काढू शकतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.